मित्रांनो, शालिनी भक्तिसागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नवनाथ कथा अमृतसार अध्याय विसावा. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स हर हर महादेव, श्री नवनाथाय नमः, काहीतरी कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ काहीतरी नक्की करा. तर खूप छान आहे नवनाथांचं हे पारायण. नवनाथांच्या या पारायणामध्ये एवढे अध्याय आपण श्रवण केले, ऐकले, वाचले, तर निष्कर्ष हाच निघाला की नवनाथांची फक्त भस्म थोडीशी सुद्धा आपण ज्या जागेवर टाकली त्या ठिकाणी अतिशय पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते. आणि मेलेली जी बहीण होती राजाची, तर ती सुद्धा जिवंत झालेली होती. आणि प्रत्येक अध्यायांमध्ये भस्माचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे. नवनाथांचं हे रूप शिवाचंच आहे, म्हणून भस्माचं कुठल्याही प्रकारे कोणत्याही प्रकारे आपण भस्म आपल्या शरीरावर लावली या शिवलिंगावर अर्पण केली तर आपल्या सर्व पापांचे नाशच नाशच झाल्याशिवाय राहत नाही. यमलोकाची आपल्याला प्राप्ती होत नाही, आपल्याला वैकुंठ लोकाची, रुद्रलोकाची प्राप्ती होते. तर प्रत्येक अध्यायामध्ये तुम्ही जर नीट ऐकलं असेल, श्रवण केलं असेल तर भस्माचं खूप काही महत्त्व सांगितलेलं आहे. मी तर खूप मन लावून वाचत आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचत आहे, तरी पण सर्वांनी मन लावून शांत चित्तेने अध्यायांचे श्रवण करावे, पारायण पूर्ण करावे. खूप छान अध्याय आहेत आणि नवनाथांचे नुसते नामस्मरण सुद्धा केले तरी घरातून निगेटिव्ह ऊर्जा दूर होते, आर्थिक अडचण असेल ती दूर होते, घरात कुठल्याही प्रकारचा दोष असेल तो सुद्धा नाहीसा होतो, लग्न जोडण्यासाठी मदत होते. आणि आपल्या घरात कोणी करणी करटाव काय म्हणतात ते भूत प्रेत बाधा तर ती सुद्धा कोणी काही म्हणतं की खूप नजर झाली असेल घराला म्हणून काही कामं होत नाही, तर ते सुद्धा या नवनाथांच्या पारायणाने अशक्य ते शक्य होते. असे प्रत्येक अध्यायांमध्ये श्रवण, आतापर्यंत वीस अध्याय श्रवण केले तर निष्कर्ष मला हाच दिसला की प्रत्येक अध्यायांमध्ये भस्माचं खूप काही महत्त्व दिलं गेलेलं आहे. तर प्रत्येकाने शिवलिंगावर बेल जो असेल, बेलाचं फळ त्याला जाळून घ्यायचं. श ज्या गाईच्या शेणाचे कांडे येतात, गवऱ्या येतात, त्याच्यात लवंगा आणि कापूर आणि बेलाचा जो मधला गुद्दा राहतो ते सुकून जाळून घ्यायचं. जाळल्यानंतर चांगलं चाळणीने छानून घ्यायचं, गाळून घ्यायचं छानने, याने हिंदी वर्ड येतो थोडं समजून घेणे, तर छानून घ्यायचं आणि ते शिवलिंगावर अर्पण करावे. आणि तीन बोटांनी आपल्यासुद्धा कपाळी लावावे. म्हणजे सत्तावीस देवता आपल्या कपाळावर बसलेले राहतात, सत्तावीस देवतांचा आपल्यावर आशीर्वाद राहतो, सर्व पापांचा नाश होतो. भस्माचं विधी आणि भस्म अतिशय पवित्र राहतं. नुसतं भस्म शिवलिंगावर अर्पण केल्याने शिवची जी वृत्ती आहे, शिवचा जो महिमा आहे, शिवाची जी शक्ती आहे, शिव आणि शक्ती अतिशय जागृत होऊन जातात. म्हणून भस्म हे तीन बोटांनीच लावावे. आणि नवनाथाला पण भस्म, जर नवनाथांचं कुठं स्थान असेल, नवनाथांचं कुठं मंदिर असेल तिथं फक्त भस्माचंच खूप काही महत्त्व आहे. पिरियडवाली बाई सात दिवस डोकं धुतल्यानंतर ती त्या नवनाथांच्या ठिकाणी जाऊ शकत नाही. त्याचे खूप काही नियम आहेत नवनाथांचे पण. आणि आपण शिवलिंगाचं बी अभिषेक करतो तर सातव्या दिवशी या आठव्या दिवशीच करतो. तर खूप पवित्र मनाने, शुद्ध मनाने या कथांचं श्रवण करावे आणि भस्मांचं शिवलिंगाला पण भस्म अर्पण करावे आणि भस्मांचेच खूप काही महत्त्व दिलं गेलेलं आहे. आता आपले ह्या नवनाथ पारायणाचे पण वीसच अध्याय राहिले आहेत. देवरगावून कमेंट चालली होती, खास त्या ताईंसाठी हे अध्यायांचं पारायण मी सुरू केलेलं आहे. भगवंताने माझ्याकडून ह्या सेवा करून घ्यायच्या असतील, मी पण पहिल्यांदाच हे पारायण करते, पण मी बी अगदी पवित्र मनाने, शुद्ध मनाने आणि सर्व नियम पाळून मी सुद्धा हे पारायण करत आहे. तर असे ह्या पारायणाचा सर्वांनी लाभ घ्यावा. तर आज अध्याय विसावा आहे. श्री गणेशाय नमो नमः. मैनाकिनीचे पूर्वचरित्र, गोरक्षनाथाचे तबलावादन व गुरु मच्छिंद्रनाथाची भेट कशी झाली असे आपण या अध्यायात ऐकणार आहोत. श्री गणेशाय नमो नमः. पुढे मारुतीने लहान रूप धारण केले व शृंगमुरुंडास जाऊन गुप्त रूपाने राजवाड्यात प्रवेश केला. त्यावेळी राणी मैनाकिनी आपल्या मंचकावर स्वस्थ निजली होती. तिच्या दासी वगैरे दुसरी कोणी जवळ नाही. असे पाहून मारुती तिच्या महालात जाऊन मंचकावर बसला. त्याने राणीचा हात धरला तेव्हा ती जागी झाली व मारुती तिच्या दृष्टीस पडला. त्या सरने तिने त्याच्या पायावर मस्तक ठेवले. असो, त्या राणीला तिलोत्तमा, मने मैनाकिनी व पद्मिनी असे तीन नावे होती. ही तीन नावे पडण्याची कारणे अशी की सिंहल द्वीपामध्ये पद्मिनी स्त्रियात ही मैनाकिनी स्त्री फारच सुंदर होती. तिच्यासारखी रूपवती दुसरी नव्हती. एके दिवशी ती सहज आकाशाकडे पाहत असता त्यावेळी विमानात बसून जात असलेल्या वसूंचे धोतर एक बाजूस होऊन विषयदंड विमानाच्या गवाक्षद्वारातून मैनाकिनीच्या पाहण्यात आला. तेव्हा तिला हसू आले. ते पाहून तो तिला म्हणाला, माझ्याविषयी तुला प्रीती उत्पन्न झाल्यामुळे तुला हसू आले आहे. खरोखर तू व्यभिचार कर्म करणारी पापिनी आहेस. मी तसा भ्रष्ट नाही. सर्व वसूंमध्ये मी श्रेष्ठ तपस्वी आहे. असे असता माझ्या अभिलाषाची इच्छा करून हसलेस तर आता स्त्री राज्यात तुझी वस्ती होईल. तेथे तुला पुरुष दिसावायचा नाही. तो शाप ऐकताच ती त्याची स्तुती करून म्हणाली, महाराज, चुकून अपराध घडला. त्याचा परिणाम अशा प्रकारचा झाला. जे प्रारब्धी असेल ते बिनतकार भोगले पाहिजे हे खरे, परंतु आता इतके तरी करा की मला उशाप देऊन आपल्या चरणाच्या ठिकाणी जागा द्यावी. ती प्रार्थना ऐकून वसूने उशाप दिला की हे पद्मिनी, तुला सांगतो ऐक. स्त्री राज्यात हल्ली राज्यपदावर राणी तिलोत्तमा बसलेली आहे. ती मरण पावल्यावर तू त्या राज्यपदावर बसशील. आता माझ्या ठिकाणी तुझा हेतू गुंतला आहे तर माझा पुत्र मच्छिंद्रनाथ तुझ्याशी रममाण होईल.
त्याच्यापासून तुला मीननाथ या नावाचा एक पुत्र झाल्यावर मच्छिंद्रनाथ तुझपासून दूर जाईल. मग तूही स्वर्गात येऊन भोग भोगशील. हे ऐकताच मैनाकिनीने त्यास विचारले की त्या ठिकाणी एकही पुरुष नसून साऱ्या स्त्रिया आहेत, मग त्यांनी संतती तर कशी होते? त्यांना संतती तर कशी होईल? तेव्हा त्यांनी सांगितले की वायूचा पुत्र मारुती उर्ध्वरेता आहे. त्याचा भूभाकाराच्या योगाने स्त्रियांना गर्भधारणा होते. भू भूभुकाराच्या भुभुकाराच्या योगाने स्त्रियांना गर्भधारणा होते, पण पुरुष गर्भ मात्र गळून जातो व स्त्री गर्भ वाढतो. उपरिक्ष वसून ही माहिती मैनाकिनाला सांगितल्यानंतर मच्छिंद्रनाथाची व माझी भेट कशी होईल म्हणून तिने त्यास विचारले. शिवाय तिने अशी शंका विचारली की ज्या ठिकाणी पुरुष मरण पावतात तेथे मच्छिंद्रनाथाचे येणे कोणत्या युक्तीने होईल हे मला कळवावे. ते ऐकून तो म्हणाला, तू आता तप करून मारुतीची आराधना कर, म्हणजे तो प्रसन्न होऊन तुझी चिंता दूर करेल. पण तुला एक गोष्ट सांगून ठेवतो, ती नीट लक्षात ठेवून धरून ठेव. ती ही की ज्यावेळीस मारुती प्रसन्न होऊन वर देण्यास तयार होईल त्यावेळेस तू त्यांच्या प्रत्यक्ष अंगसंगाचे मागणे माग. तो संकटात पडून मच्छिंद्रनाथास घेऊन येईल. अशा बेताबेताने तुझा कार्यभाग साधून घे. त्या मारुतीविषयी तू कोणत्याही प्रकारच्या शंका मनात आणू नको. तू तो तुझी मच्छिंद्रनाथाची निसंशय गाठ घालून देईल. असा वर देऊन उपरिक्ष वसू आपल्या स्थान प्रत गेला. त्यानंतर मैनाकिनाने स्त्री राज्यातील शृंगमुरुड नामक शहरात प्रवेश केला. तेथे ती एका चांभाराच्या घरी गेली व ओटीवर बसली. तेव्हा धरधरणी तिची चौकशी करू लागली असता तिने आपली मूळ कथा सांगितली. ती अशी की मी सिंहलद्वीप राहत असते, पण उपरिक्ष वसूचा शाप झाला म्हणून या शहरात आले. आता माझा येथे कसा निभाव लागेल हे माझे मलाच कळत नाही. हे ऐकून चांभारीणने सांगितले की तू मला कन्येप्रमाणे आहेस, येथे खुशाल राहा व आपल्या हाताने स्वयंपाक करून जेवीत जा. मग ती आनंदाने तेथे राहिली. ती दोघींची स्वयंपाक करू लागल्यामुळे चांभारीणची चूल सुटली. ती तेथे राहून आनंदामध्ये आपली कालक्रमणा करू लागली. एके दिवशी तिलोत्तमा राणीने प्रधानांदी दरबारातील स्त्रियास सांगितले की माझा वृद्धापकाळ झाल्यामुळे मी किती दिवस जगेन याचा नेम नाही. या यास्तव या स्त्री राज्यपदावर कोणाची स्थापना करावी याचा विचार केला पाहिजे. तेव्हा मंत्रिमंडळाने सांगितले की हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्यास नगरात पाठवावे. तो जिच्या गळ्यात माळ घालेल तिला राज्यपदावर बसवावे. ही युक्ती तिने आनंदाने मान्य केली. मग एका शुभ मुहूर्तावर हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्यास नगरात पाठवले. त्याने मैनाकिनाच्या गळ्यात माळ घातली. त्यावरून तिला राज्यवाड्यात मोठ्या थाटाने नेऊन सिंहासनावर बसवले. मैनाकिनीस राज्य प्राप्त झाल्यानंतर तिने मोठे तप केले. तिची निष्ठा पाहून मारुती प्रसन्न झाला वगैरे इतिहास मागे विदित केलाच आहे. ती सिंहलद्वीपमध्ये असता तिच्या आईबापांनी आवडीने तिचे मैनाकिनी असे नाव ठेवले होते. ती सिंहलद्वीपातील स्त्री पद्मिनी असल्याने तिला लोक त्याच नावाने हाके मारीत होता. तिलोत्तमाचे राज्य मिळाल्यामुळे कोणी तिला तिलोत्तमा असेही म्हणत असे. अशी तिची तीन नावे प्रसिद्ध झाली असो.
मारुतीने मैनाकिनी राणीचा हात धरल्यानंतर तो म्हणाला की मी वचनात गुंतल्याप्रमाणे मच्छिंद्रनाथ तुझ्या स्वाधीन केला, परंतु तो आता येथे फार दिवस राहणार नाही. का की मच्छिंद्रनाथाचा शिष्य गोरक्षनाथ हा त्यास घेऊन जाण्यासाठी येथे येत आहे. तो सर्वांना अजिंक्य आहे. मी तुझ्यासाठी पुष्कळ उद्योग केला. श्रीरामानेही सांगून पाहिले, परंतु आम्हा उभयतांचे त्याने ऐकले नाही. गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथास नेल्याशिवाय राहणार नाही म्हणून मारुती स्पष्ट बोलला. तसेच मारुतीने मैनाकिनीस सांगितले की गोरक्षनाथ आता येईल, त्यास हर युक्तीने येथे रमवू, पण तो विषयसुप्त नाही हे लक्षात ठेव आणि जसे होईल तसे करून त्यास तुझ्या छापेत आण. इतके सांगून मारुती निघून गेल्यानंतर मैनाकिनी चिंतेत पडली. इकडे गोरक्षनाथ कलिंग वेश्यासमांगांगे शृंगमुरुंडात जाऊन पोचला. ती सर्व मंडळी एका धर्मशाळेत उतरली होती. तेथून ती वेश्या आपला सारजाम बरोबर घेऊन राजवाड्यात जावयास निघाली. तिच्या संगमांगे पाच सात जणी होत्या. तिने आपण आल्याची वर्दी देण्यासाठी द्वारपाळास सांगितले. त्यांनी तो निरोप राणीस कळविल्यावर तिच्याबरोबरची मंडळीसुद्धा कचरेत आणावयाचा कचेरीत आणावयाचा राणीने हुकूम दिला. त्यावरून ती सभेमध्ये गेली. त्यावेळी मच्छिंद्रनाथ रत्नखचित सिंहासनावर बसला होता व शेजारी मैनाकिनी होती. त्याच्या तैनातीस पुष्कळ स्त्रिया हजर होत्या. कलिंगिनीने दरबात दरबारात आल्यावर पद्मिनी राणीस सांगितले की आपली कीर्ती ऐकून मी या ठिकाणी आले आहे व आपले ऐश्वर्य समाधान पावले. तिने त्यावेळी पद्मिनीची फारच स्तुती केली आणि मग नंतर त्याच रात्री कल रात्रीस कलिंगेचा नाच करण्याचे राणीने नक्की ठरवल्याचे कलिंगा आपल्या बिराडी गेला. मग तेथून तो बिराडी गेल्यानंतर त्या समारंभाकरता मैनाकिनीने सभामंडपात सर्व तयारी केली व कलिंगेला आणावयाला पाठवले. तेव्हा ती आपल्या साजर सरंजाम घेऊन जाण्यास सिद्ध झाली. ते पाहून गोरक्षनाथही तिजसंगमागे जाण्यास निघाला. जाण्यापूर्वी त्याने तिला एकांती बोलवून सांगितले, मृदुंग वाजवावयास मला दे, तो मी इतक्या कुशलतेने वाजवीन की मच्छिंद्रासह राणीस खुशच करीन. त्यावेळी लागेल तितका पैसा तू त्याच्याजवळून मागून घे. परंतु कलिंगा म्हणाले की मी तुला बरोबर घेऊन गेले असता, परंतु तेथे सर्व स्त्रिया असून पुरुषाला जाण्याची मनाई आहे. तुला पाहून त्यांच्या मनात विकल्प येऊन अनेक संशय येतील. ते ऐकून गोरक्षनाथ म्हणाला, मी स्त्रियांच्या रूपाने येतो. यात दोन फायदे आहे. गुरुची भेट मला व्हावी, हे माझे कार्य होईल, तुलाही पैसा पुष्कळ मिळेल. हे त्याचे म्हणणे कलिंगेने कबूल केले. मग उत्तम तऱ्हेने लुगडे नेसून, चोळी घालून, वेणीफणी करून, दागदागिने घालून त्याने हुबेहूब स्त्रीचा वेश घेतला. नंतर ती सर्व मंडळी थक्क झाली. उर्वशीसारख्या स्त्रियांनी दासी व्हावे असे ते अप्रतिम रूप होते. ते पाहून राणी वगैरे मंडळी तिची अत्यंत वाखाणणी केली. कलिंगा मुख्य नायकीण, पण तिचेही गोरक्षाच्या स्त्रीरूपापुढे तेज पडेनासे झाले. त्याने ताल सूर बरोबर जमवून मृदुंगाबरोबर थाप दिली. नंतर नाच सुरू केला. त्यावेळेस कलिंगेचे गाणे ऐकून सर्वांना आनंद झाला. गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास पाहताच मनात नमस्कार केला.
व इतक्या दिवसांनी दर्शन झाल्याने आपण कृतार्थ झालो असे त्यास वाटले. तेथील नृत्य गायनाचा समारंभ फार अपूर्व झाला व मच्छिंद्रनाथाने मान डोलावून शाबासकी दिली. परंतु त्यानंतर गोरक्षनाथ मृदुंग वाजवत असता मधून मधून चलो मच्छिंदर गोरख आया असा ध्वनी वारंवार उठवी. ते ऐकून मच्छिंद्रनाथास दचका बसे व गोरक्ष कसा आला या विचारात तो पडे. त्या आवाजाने त्याची मुखश्री उतरून गेली व गाण्यावरून त्याचे मन उडाले. तेव्हा असे होण्याचे कारण पद्मिनीने विचारले. त्यावरून त्याने तिला गोरक्षनाथाचा सर्व प्रकार मुळापासून कळवला. मारुतीने पद्मिनीस गोरक्ष आल्याविषयी सांगितलेली खूण पटताच तीही खरकन उतरून गेली. तेणेकरून त्या गाण्याचा आनंदरंगाचा भंग झाला. तरी मैनाकिनी तशीच लक्ष देऊन ऐकत होती. काही वेळाने तिच्याही श्रवणी तसाच आवाज पडाला. तिने कलावंतीस सांगितले की आमच्या संग्रही मृदुंग आहे, तो वाजवून पहा. त्यावरून तो वाजवला असताच तोच आवाज निघू लागला. राणीने आपली कलावंतीस वाजवयास पाठवली, पण तिला तो चलो मच्छिंदर गोरख आया, चलो मच्छिंदर गोरख आया हे शब्द काढता येईनात. तेव्हा त्या स्त्री वेशधाऱ्याला गोरक्षाला मैनाकिनीने एकीकडे नेऊन खरा प्रकार सांगण्याविषयी प्रार्थना करून गुरुची शपथ घातली. तेव्हा प्रकट होण्याचा खरा हाच योग्य समय आहे असे विचार करून तो तिला म्हणाला, मी खरोखर स्त्री नव्हे, मच्छिंद्रनाथाचा प्रिय शिष्य गोरक्षनाथ आहे. तुझ्या राज्याच्या व्यवस्थितीमुळे मी स्त्रीवेश घेतला आहे. ते ऐकून मैनाकिनी त्याच्या पाया पडली. रत्नखचित अलंकार, पुरुषांची उच्च वस्त्रे आणून गोरक्षनाथास दिली. तेव्हा त्याने स्त्रीवेश टाकून पुरुष वेश घेतल्यानंतर ती त्याचा हात धरून त्यास सभेमध्ये मच्छिंद्रनाथाकडे घेऊन गेली. तेथे तिने मच्छिंद्रनाथास खुणेने इशारा केला व सांगितले, तुमची भेटीची इच्छा धरून गोरक्षनाथ येथे आला आहे. प्रारब्ध उदयास आले म्हणून आज हा येथे दृष्टीस पडत आहे. याच्या योगाने संपूर्ण राष्ट्रास मोठे भूषण आहे. आता माझी सर्व काळजी दूर झाली. राज्याची जोखमदारी आपल्या अंगावर घेऊन हा मुलगा नीट राज्यकारभार चालवील. हा आता आपला धाकटा भाऊ भीननाथ याचेही उत्तम संगोपन करील. अशा प्रकारे मैनाकिनीने त्यास मोहून टाकण्याचा उत्तम घाट घातला. परंतु तो तिचा बेत पाहून गोरक्षनाथास हसू आले. तो तिला म्हणाला, आम्ही शुद्ध वैष्णव लोक, आम्हास हे भूषण काय कामाचे? विधवेला कुंकवाची उठाठेव कशाला पाहिजे? असे जरी त्याने बाह्यत म्हटले तरी मच्छिंद्रनाथ त्याच्या स्वाधीन होईपर्यंत पद्मिनी जसे वागेल तसे वागण्याचा त्याने बेत केला. नंतर मच्छिंद्रनाथाने गोश गोरक्षनाथाच्या गळ्यात मिठी मारली. कलिंग नायकिनीस बहुद्रव्य देऊन निरोप दिला. नंतर गुरुने शिष्यास नवल वर्तमान विचारले. तेव्हा त्याने आपली संपूर्ण हकीकत त्यास कळवली व आता तुम्हास सोडून मी कदापि एकटा राहावायचा नाही म्हणून सांगितले. त्यावेळेस मच्छिंद्रनाथानेही त्याची परोपरीने समजूत करून म्हटले की तुझ्याविषयी मी निरंतर विचार करीत आहे, पण काय करू, न घडावे ते घडून आले. मला मारुतीने गोवून येथे आणून घातले आहे, पण तुझ्या वाचून मला येथे चैन पडत नाही. अशी बहुत प्रकारांनी त्यांची तो समजूत करू लागला. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला, तुमचे शिष्य अनेक आहेत, तुम्ही जाल तेथे दुसरेही पुष्कळ शिष्य कराल, त्या योगाने तुमची माया सर्व ठाई वाटली जाईल. पण मला तर तुम्ही एकटे गुरु आहात, म्हणून माझा सर्वस्व लोभ तुमच्यावर. जशी माशांना उदका वाचून गती नाही, तद्वत माझा सर्व आधार काय तो तुम्हीच. असे भाषण करीत असता गोरक्षनाथाच्या नेत्रावाटे अश्रू गळत होते. मग मच्छिंद्रनाथाच्या नेत्रावाटे अश्रू गळत. मग मच्छिंद्रनाथाने त्यास पुष्कळ बोध करून त्याचे समाधान करून दिले. त्यावेळी त्यांची प्रेमाची बरीच भाषणे झाली. नंतर उभयतांनी एके ठिकाणी भोजन केले व एकाच ठिकाणी निद्रा केली. दुसरे एक दिवशी सकाळी नित्यकर्म झाल्यावर एका मांडीवर गोरक्ष व दुसऱ्या मांडीवर मीननाथ येऊन घेऊन मच्छिंद्रनाथ रत्नखचित सिंहासनावर बसून गोष्टी सांगू लागला. तर असा हा नवनाथ भक्तिसार कथा अमृत अध्याय विसावा होता. तर तो मी तुम्हाला सांगितला. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला माझा हा अध्याय कसा वाटला. जय जय नवनाथाय नमः.
मित्रांनो, शालिनी भक्ती सागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण